बेतात आलेली आहे आणि तिचा शेवट जाळण्यामध्ये होणार. यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आपण स्वार्थापोटी स्वतःपुरतं जे वचनाचा उपयोग करून दुसऱ्यांना खाली पाडण्यासाठी वचनाचा उपयोग करतात किंवा वचनाचा विपर्यास करून टाकतात, ह्या ह्या पिढीवर परमेश्वराचं शासन यावं, कारण परमेश्वर न्यायी प्रभू आहे. त्याच्याच वचनाला घेऊन त्याच्याच समोर त्याची बेइज्जती करण्याचे जे उन्मत्त जीवांनी चालू केलंय, परमेश्वराचं शासन या भूतलावरील प्रत्येक त्या उन्मत्त जीवावर येवो की परमेश्वर स्वर्गामध्ये राजासनारूढ आहे, तो पृथ्वीवरही राज्य करतो. त्याचा प्रतापी वरदहस्त या मानवजातीला जीवन जगण्यासाठी सहाय्य आणि मदत करतो आणि त्याच्याच विरोधात जे उन्मत्त झाले आहेत, परमेश्वराने या दिवसांमध्ये त्या पि पिढीला शिकवावं की परमेश्वर राज्य करतो आणि तो त्याच्या राज्यामध्ये सुव्यवस्था आणण्यासाठी समर्थ आहे. ही गोष्ट आपण पहिली प्रार्थना करणार आहोत. आणि आपण ही प्रार्थना करूया की परमेश्वरा, त्या भूमीप्रमाणे आम्हाला कर की जी आपल्यावर पडलेला वारंवार पडलेला पाऊस पिऊन योग्य लागवड करण्याकरिता उपयोगी वनस्पती उगवणारे असे अशी जे शेतकरी असतील त्यांना माहीत आहे की ज्यावेळेस भूमी नापीक असते तर तिथं कुठल्याच प्रकारचं उत्पन्न येत नाही. त्या परमेश्वराने आपल्या भूमीला, आपल्या अंतःकरणांच्या भूमीला, जीवनांच्या भूमीला सुपीक जमिनीप्रमाणे करावं, ती जमीन बनवावं, जेणेकरून आपण शंभर पट पीक देणारे असे लोक बनू. परमेश्वरा परमेश्वर न करो की जी भूमी काटे कुसळे उपजवते, ती जी नापसंत व शापित केलेली भूमी आहे व जिचा शेवट जळण्यामध्ये होईल, अशी भूमी आपण नसावं, कुठलाच विश्वासणारा नसावा, यासाठी आपण प्रार्थना करूया. आणि यासाठी प्रार्थना करूया यावेळेस आमाशे बोलो बोसे बाला बार्रा बोदो बोसी खाला बोंजू. हे परमपिता परमेश्वर.